सेप्टिक टँकच्या नावाखाली पठाणी वसुली, 2 कोटीची अतिरिक्त भार, महापालिकेची चूक, 23,805 मिळकतधारकांना भुर्दंड. इचलकरंजी महापालिकेने सेप्टिक टँक उपशाच्या नावाखाली पठाणी वसुली सुरू केली आहे. ज्या मिळकतींना ड्रेनेज लाईन जोडली नाही, शहरातील अशा 23,805 मिळकतधारकांना प्रतिवर्षी 250 प्रमाणे पुढील 3 वर्षाचे 750 रुपयांप्रमाणे आगाऊ वसुलीच्या नोटीस पाठवण्यात आल्या आहेत. चूक महापालिकेची, दंड आम्हाला का, असा संताप नोटीस हातात पडलेल्या मिळकतधारकातून विचारला जात आहे. ही वसुली झाली तर सुमारे 2 कोटी रुपये मिळकतधारकांच्या खिशातून महापालिकेच्या तिजोरीत जाणार आहेत. काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी या प्रकरणाला वाचा फोडली आहे.
दरम्यान तत्कालीन आयुक्तांनी 6 मार्च 2024 रोजी प्रशासकीय ठराव क्रमांक 84 ने यासह मान्यता दिलेली असून सदर ठरावाची अंमलबजावणी यंदापासून सुरू केल्याचं कळतं. वस्तुतः सेप्टिक टँक उपसा कराची सेवा देण्याची जबाबदारी महानगरपालिकेची असून सदरबाबत मक्तेदार नेमून त्याचा खर्च हा जनतेवर बसवण्याचा निर्णय हा मिळकतधारकांची लूट करणारा आहे. शहरातील एकूण 58,000 मिळकतधारकांपैकी 23,805 मिळकतधारकांवर हा बोजा पडणार आहे. शहरातील वॉर्ड क्रमांक 9 भोनेमाळ, वॉर्ड नंबर 20 ते 26 शहापूर व कबनूर वाढीव भागमधील मिळकतधारक या वाढीव करामुळे बाधित होणार आहेत. इचलकरंजी शहरातील 98.50 कोटीची भुयारी गटार योजना 2014 साली सुरू झाली. तथापि अद्यापही त्याची कनेक्शन जोडणी केलेली नाही. याला इचलकरंजी नगर परिषद, महानगरपालिका कारभार आणि कारभारी जबाबदार आहेत. हे खरं असताना आर्थिक बोजा नागरिकांवर टाकण्याचं पाप कोण करत आहे, असा संतापही या निमित्ताने व्यक्त केला जातोय. यावेळी विस्टा कोर कंपनीला हा ठेका देण्यात आला होता, परंतु या कामाचा कोणताही अनुभव नसताना या कंपनीला ठेका दिलाच कसा, असा सवालही त्यावेळी उपस्थित केला होता. जयसिंगपूर येथील एका बड्या नेत्याच्या नातेवाईकाने हा ठेका घेतला होता. यावेळी टक्केवारीचे उत्कर्ष सोपास्कारही पार पडल्याने त्यानंतर या कामाकडे कोणी फारसं गांभीर्यानं पाहिलं नाही. त्यामुळे 10 वर्षाचा कार्यकाळातही ही योजना मार्गी लागली नाही. मात्र कोणत्या तरी ठरावाचा आधार घेऊन ही वसुली सुरू आहे का, यातून कुणाचं भलं होणार आहे, असं अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जात आहेत. दरम्यान तत्कालीन आयुक्तांनी सेप्टिक टँक उपसा करापोटी केलेल्या प्रशासकीय ठरावास स्थगिती देण्यात यावी व शहरातील 23,805 मिळकतधारकांकडून वसूल करण्यात येणारी रक्कम 750 इतका आगाऊ कर देयकातून वगळण्यात यावा, अन्यथा याबाबत सदर भागातील मिळकतधारकांकडून तीव्र आंदोलन करावं लागेल, असा इशाराही राष्ट्रीय काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.